मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणाला कुठलीही समस्या जर असेल, जर विचारत असेल, निवारण करून घ्यायचं असेल तर मित्रांनो मला कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर बॉक्समध्ये दिलेला आहे. काय अटी आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करू शकता. तुमची समस्या कुठलीही असो, जसं की लक्ष्मी बांधणविषयी समस्या असो, चेड्यान गोट्यांविषयी समस्या असो, गेनमाळविषयी समस्या असो, गुरूंविषयी समस्या असो, तंत्रां मंत्रांविषयी समस्या असो, जर तुमच्या मागं आडापिडा, साडेसाती, ग्रहदोष कुठलाही प्रकार जर तुम्हाला योग्यप्रमाणे जाणून घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करू शकता, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा मी 251 रुपये घेतो त्याच्या मागचं रिझन मी तुम्हाला सांगत प्रत्येक व्हिडिओमध्ये बसणार नाही आहे, कारण देवाच्या मानापानासाठी ते पैसे जात असतात आणि त्यांचा तुम्हाला फोटोही दाखवला जातो. कारण माझं सांगण्याचा धंदा मी नाही कुणाचा मंदा, आमचा धंदा नसून ही गादी आमची पारंपरिक येणारी पूर्वीपासून गादी आहे आणि आमचा हे धंदा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोकांनी त्याचा धंदा मांडलेला आहे, त्या धंद्यावाल्यांकडे जर तुम्ही गेलं तरी चालेल, काही मला फरक पडत नाही. तर मित्रांनो, काही लोकांनी मला प्रश्न केला होता, काही लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न आला की दादा दावल मलिक बाबा हे कोण आहे, ते हिंदुत्वांचे देव आहेत का, ते हिंदू लोक त्यांना खूप जातात आणि आपले देव ते विसरायला लागलेले आहेत आणि त्या देवाला खूप जातात, नेमकं दावल मलिक बाबा आहेत तरी कोण? मित्रांनो, थोडक्यात त्यांचा इतिहास सांगतो, पण दावल मलिक बाबा हे आहेत तरी कोण ह्याचा विषय आपण बोलणार आहोत. काही लोक म्हणतात की दादा आपले देव एवढे कमी आहेत का, देव आपले लोक त्यांच्याकडे जातात. मित्रांनो, कधीही कुठलाही देव जात पात बघून कुणाला हा प्रसन्न होत नाही. जात पात हा माणसांनी केलेला आहे आणि त्याच्यावर राजकारण करणारे राजकारणी लोक आहेत, हे मात्र लक्षात राहू द्या. पहिला जर तुम्ही पाहिलं गेलं इंग्रजांच्या काळाच्या अगोदर मित्रांनो आपण सगळे मिळून लढलेलो आहेत, हे मात्र इंग्रजांना हे लक्षात राहू द्या. जातीचं राजकारण झालं म्हणून जातपातींना लोक कट्टर झाले, म्हणून आता काही लोकांना ते बघवत नाही. पण मित्रांनो, देव धर्म कधी संत साधू संत आपले जातपात बघून कुणालाही प्रसन्न झालेले नाही आहेत. सगळ्यांना शेम मानतात. पहिला मनुष्य आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, सगळ्यांचं रक्त सारखंच आहे. देवधर्म जातीपातीनं करू नका. जर तुम्हाला खरंच त्याच्यात चमत्कार वाटत असेल तर मित्रांनो त्याला माना, पण आपले जे काय पूर्वीपासून देवधर्म आलेले आहेत, काय आपले अंबाबाई असेल, काळूबाई असेल, सप्तशृंगी माता असेल, धावजी पाटील असेल, तुमचे कुळदेवा देवता तुम्ही विसरू नका. फक्त माझ्याच एवढं म्हणणं आहे. पण जातीपाती बघून कुठलाही देवधर्म करू नका. सगळे देव सारखेच असतात, सगळे पीर सारखेच असतात, सगळे नाथपंथ हे सारखेच असतात, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, माणूस वाईट आहे, माणूस दोन तुंडी मांडोळ आहे, देव आणि संत कधीही नव्हते, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकांनी तर असं लोकांना हाणणाऱ्याला देव बनवलेला आहे.
पण मित्रांनो, ज्या देवाला तुम्ही जाताय त्या देवाचा प्रथम इतिहास तुम्हाला माहिती पाहिजे, त्या पीराचा तुम्हाला इतिहास माहिती पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. काही काही लोकांनी अयोध्यामध्ये त्यांना हे देव देव बनवून ठेवलेलं आहे, पण तशा लोकांकडे जाऊ नका. आधी पहिला इतिहास बघा, नंतरच देवधर्म करा, हे माझं तुम्हाला सांगणं आहे आज, लक्षात ठेवा. आणि ही गोष्ट तुम्ही कायमस्वरूपी लक्षात राहू द्या. चला तर मित्रांनो, काही लोकांनी प्रश्न विचारलेला होता की दादा, की दावल मलिक बाबा हे फक्त हिंदुत्वांचे देव आहेत का किंवा ते फक्त मुसलमानचेच देव आहेत का? हे प्रश्न तुमच्या मनात आला आणि त्याचं उत्तर घेऊन मी तुमच्या पुढं आलेलो आहे. मी बऱ्याच व्हिडिओ पाहिले मित्रांनो, बऱ्याच माहिती घेतल्या मित्रांनो, की त्याच्यामध्ये काही तथ्य नव्हतं, त्याच्यामध्ये काही खरं नव्हतं. काही लोकांनी काही त्याच्यामध्ये माल मसाला मिसळून काही सांगण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, हे लक्षात राहू द्या की मित्रांनो, दावल मलिक बाबा असो किंवा कुठलाही पीर असो, ह्यांनी कधी जाती पाती पाहून कुणाला भक्ताला आशीर्वाद दिलेला नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्ही फक्त दावल मलिक बाबांची जात पाहिली हो, इतिहास बघितला तर मित्रांनो, ज्या वेळेस बडे बाबा म्हणजे गुरु मच्छिंद्रनाथ हे आपल्या शिष्यांसोबत म्हणजे गोरखनाथ आणि बरेचसे शिष्य हे आत्मापूर गावी आलेत आणि मच्छिंद्र बाबांनी गोरक्षनाथाला आदेश केला की जा, भिक्षा मागून आण. त्या ठिकाणी मुघल राजाचे गाव होते. बाबा भगवे पोशाख, त्रिशूळ, भिक्षेची झोळी आणि ओम ओम भिक्षांदेही हा नारा देत गावात येऊन भिक्षा मागत होते. पण साधू, हिंदू साधू असल्यामुळे कुणी भिक्षा वाढली नाही. बाबा परत माघारी आले आणि मच्छिंद्रनाथांना सांगू लागले. मग बाबांनी त्यांना बदलण्याला सांगितलं. त्यांनी त्रिशूळच्या जागी पवाडी झोळी हिरवी, अंगात फकीरी कपडे हे पांढरे, डोक्याला हिरवी जापर आणि एक काठी चिमटा असा बाणा घेऊन दमदम शहा दावलची गर्जना दिली. अत्मापूरचे मुसलमान सरदार आणि गावातले लोक त्यांनी भिक्षा दिली, मठ दिला. बाबा गोरखनाथ आणि अत्मापूर शंकर महाराजांचे गुरु केले. शंकर बाबा हे मच्छिंद्र रूपी बाबा असून दोघांनी एकमेकांची लीला सादर करून बऱ्याच हिंदू धर्माचे कार्य आणि लोकांना या गावी स्थान मिळवून दिले. जसं की मित्रांनो, एका महाराजांचं राज्य आहे आणि आपले गुरु गोरक्षनाथ यांच्यापाशी काय म्हणजे पावर होती, त्यांनी काही करू शकले असते. पण शेवटी कसं आहे, एक भोग असतो आणि साधू संताकडे जरी ताकद असली, ज्या टायमाला यूज करायची आहे त्या टायमाला आपले गोरक्षनाथांनी ते यूज केले मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्या टायमाला हिंदू लोकांना तिथं जाण्यास बंदी होती, कारण तिथं राज्य मुघलांचं होतं, हे मात्र लक्षात राहू द्या. त्या टायमाला हे भिक्षा देऊन सगळ्यांना एकी करण्याचं काम गोरक्षनाथांनी केलं आणि त्याच्यानंतर हे जेव्हा तिथले मेन बाबा झाले त्या टायमाला हिंदूला तिथं जाण्यास म्हणजे तिथल्या फकीर हिंदू फकीरांना तिथं जाण्यामध्ये मागण्यामध्ये कुठलीही अडचण न यावी म्हणून त्यांनी हा बोश पेशाच आपल्याला सादर केला. पण काही लोकांनी ह्याचा काही उठवलं. काही लोक म्हणतात की दावल मलिक बाबा हे मुसलमानचे आहेत, दावल मलिक बाबांनी वेगळंच हे केलं आहे, त्यांच्याकडे एवढी शक्ती होती तर काय करायला लावले असती. मित्रांनो, आईसाहेबांनी, अंबाबाईंनी म्हणा किंवा येडामाईने म्हणा, त्यांचं पोट भागवण्यासाठी 5 घरं त्यांनी मागूनच खाल्लेले आहेत मित्रांनो. शेवटी भोग आहेत गुरु आपले. जर पाहिलं गेलं गुरुदत्त हे सुद्धा झोळी घेऊन लोकांपाशी भिक्षा मागूनच खाल्लेले आहेत. कारण तुमच्या मागं आडापिडा साडेसाती हे माझ्यापर्यंत आले पाहिजे, तुमचं मी म्हणणं केलं पाहिजे, तुम्हाला प्रसन्न होऊन काहीतरी आशीर्वाद दिला पाहिजे, म्हणून हा भिक्षा हे देवांनी मागितले आहे किंवा साधू संतांनी मागितलेले आहेत. मित्रांनो, तसं म्हणायला गेले की मस्त मोठे मोठे राजा त्यांच्या चरणात झुकत होते, हे मात्र लक्षात ठेवा. अजूनही सांगतोय, मोठे मोठे महाराजा, कोट्यावादीचे महाराजा त्या टायमाला आपल्या गुरु गोरक्षनाथ म्हणा किंवा आपले मच्छिंद्रनाथ म्हणा किंवा आपले अक्कलकोटचे स्वामी समर्थ म्हणा, त्यांच्यापाशी नम्न होत होते. पण त्यांनी मात्र झोपड्यामध्ये जेवण खाल्लं हो. कधी पण श्रीमंतींचा माज करून किंवा श्रीमंतीच्या घरामध्ये दोन पेट खाल्ल्यानं त्याची भक्ती बघून ते गेलेले आहेत आणि त्यांना तवा शक्ती दिलेली आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय मित्रांनो, हेच आहे खरा इतिहास दावल मलिक बाबा. त्या टायमाला असं पण असू शकतं की हिंदू लोकांना ते मारत असतील, त्याच्यामुळे उद्धार केला असेल, मग हे घेतल्यानंतर तिथे हिंदू लोकांची एकी झाली आणि तिथनं पुढं मग काय तुम्हाला माहिती आहे, आता सगळे एक होऊन तिथं पूजा करतात. ह्याचं कारण पण असू शकतं की शेवटी कसं आहे मित्रांनो, जी लीला आहे आणि जी भोग आहे ते माणसांना पण भोग आहेत आणि देवादेवतांना पण भोग होते आणि ते पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. उगं कोण काहीतरी बोलतंय, कोणतरी आपल्याला काय शिकवतंय आणि ह्याची जातपात बघून आपण जातो, हे मात्र चुकीचं आहे. तुम्ही कुठल्याही देवांविषयी जर भक्ती करत असाल तर जातपात बघून कधीही देव केला नाही पाहिजे. आपलं हिंदुत्व टिकलं पाहिजे, हिंदूसाठी आपण मरू किंवा जगू केलं पाहिजे. पण मित्रांनो, विषय आहे देवांचा, देवांची जातपात बघून कधीही करायचं नाही. हिंदुत्वासाठी लढा, हिंदूसाठी लढू आणि एखाद्याला मारू सुद्धा, पण देवांबाबतीत हे चालत नाही, हे मात्र सगळ्यांना लक्षात राहू द्या. देव हा सर्वांचा आहे, नास्तिकांचा पण आहे, सास्तिकांचा पण आहे, ब्राह्मणांचा आहे, लोकांचा आहे, सर्वांचा देव आहे. पण हे सगळं दोन दुसरं जे कोणी केलं असेल ना, ते सगळ्यात मोठा माणूस आहे, हे मात्र लक्षात राहू द्या. माणसांनी केलेलं आहे, देवांनी केलेलं नाही. काय काय लोक म्हणतात, दादा हार फुल का देव घेतो का? मित्रांनो, त्याच्या मागचं काय आयुर्वेदिक इतिहास खूप वेगळे आहेत. जर मी तुम्हाला सांगायला बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. अगरबत्ती का लावतात, हार फुलं का वाहतात किंवा धूप का लावतात, ह्याच्या मागचे रिझन जर तुम्हाला मी सांगितलं तर रात्र पुरणार नाही, मला व्हिडिओ बनवायला खूप मोठा व्हिडिओ बनल मित्रांनो. ह्याच्या मागचं रिझन खूप वेगळं होतं, त्याचं आयुर्वेदिक आहे, त्याचे तुम्हाला भरपूर फायदे आहेत. देवासाठी नाही, तुमच्या फायद्यासाठी तुम्ही देवाची भक्ती करता आणि फुल वाहता, हे तुमच्या फायद्यासाठी पण घडतं आणि त्याच्यामध्ये तुमचं मन प्रेत झाल्यानंतर देवही तुम्हाला प्रसन्न होतो, ते तुमचा फायदाच आहे, हे मात्र लक्षात राहू द्या. आजकाल लोक देव पावला नाही म्हणून कुठल्याही देवाला जाऊन फक्त पैशाचा लालची झालेले आहेत, खरा भक्त राहिला नाही हो. जसं मच्छिंद्रनाथांचे शिष्य गोरक्षनाथ आहेत, तसं भक्कम त्यांचा गुरु होता आणि भक्कम त्यांचा पाया नवनाथांचा होता. तसं मित्रांनो आजकाल गुरु शिष्यांचं काही राहिलेलं नाही. देऊळ म्हणजे देव म्हणजे एक प्रकारचा बिझनेस झालेला आहे, एक प्रकारचा धंदा मांडून बसलेले हे काही लोक आहेत. किलो किलोचं सोनं घालतात, तो किलो किलोचं सोनं घालतात, म्हणतात माझ्या हाऊस नाही भागले अजून, मला अजून सोनं करायचं आहे. अहो मित्रांनो, गुरु गोरक्षनाथ असो, व दत्तात्रय प्रभू असो, अक्कलकोटचे स्वामी समर्थ असो, ज्ञानेश्वर महाराज असो, तुकोबा महाराज असो, यांनी कधीही सोन्याची लालचीपणा केला नाही, सोनं चांदी कधी घातलं नाही. मग हे आत्ताचे लोक येणारे कोण स्वतःला गुरुवर्य समजून घेतात, हे चुकीचं आहे. यांना एवढा जेवढा इतिहास आम्ही यूट्यूबवाले सांगतो मित्रांनो, तेवढा इतिहास यांना सांगता पण येत नाही. तसे तुमचे गुरु बनतात हे लक्षात राहू द्या. जर गुरु करायचं असेल तर प्रथम त्याला सगळी माहिती हवी असायला पाहिजे, तेव्हाच गुरु. थै थै नाचलं, थै थै काहीतरी बोललं तर तो गुरु नसतो. गुरुला सर्व ज्ञान पाहिजे आणि शिष्य पण तसा पाहिजे मित्रांनो. चुक्या सगळ्या गुरुकडे असतात, शिष्यांकडे पण काही चुका असतात आणि गुरूंनी शिष्यांच्या चुका पदरात घेतल्या पाहिजे आणि शिष्याने पदरात घेतले पाहिजे, हे लक्षात राहू द्या मित्रांनो. तुम्हाला कळलं मित्रांनो, तुमचे डाऊट पूर्ण झाले. काही लोक म्हणतात की काय मित्रांनो, ते आख्यायिका मी तुम्हाला सांगतो. एक प्रकारची अशी आख्यायिका पण मला लोकांनी सांगितले आहे, जसं की ओम श्री दावल मलिक बाबा हे स्वतः थोरले बाबा मच्छिंद्रनाथजी आहेत, ज्यांना काळात मुसलमानांनी पकडले होते, तेव्हापासून ते श्री दावल मलिक बाबा पीर दमदेश म्हणून ओळखले जाऊ लागले. काही लोक असे पण सांगतात, पण हे तथ्य खरं आहे की खोटं आहे हे मी त्या टायमाला बघायला गेलो नव्हता आणि तुम्ही पण त्या टायमाला बघायला गेला नव्हता मित्रांनो. राहिला प्रश्न दुसरा, असं पण असं म्हणतात की हे नाव सांगतात दावल मलिक बाबांचं की शाह दावल मलिक बाबांचे नाव हजरत अब्दुल लतीहा शाह हे तो राजा बेगडा बादशांचा स्वतंत्री एक ज्येष्ठ शक्ती पुरुष होता. त्यांना दार उल मुक्त ही पदवी मिळाली आणि ते दावल मलिक या नावाने प्रसिद्ध झाले. काही लोक असे हे सांगतात मित्रांनो. प्रत्येकाच्या भावना वेगवेगळ्या, सांगायचं वेगवेगळ्या, पण खरं ही सत्य कधीही लपवून राहत नाही, सत्य कधी ना कधी उघड्यावर पडतं. आता काही लोकांना हा प्रश्न पडला असेल की गोरक्षनाथ बाबा जेव्हा भिक्षा मागायला गेले तेव्हा त्यांनी अलख निरंजन का बोललं नाही, नाथ असे बोलत राहतात आणि भिक्षांदे माई असं काय बोलले, तर काही लोकांना हा प्रश्न देखील पडला. मित्रांनो, ह्याचा रिझन हे तुम्हाला सांगतो. पूर्ण नारायण प्रकटले तेव्हा अलख निरंजन हा नारा झाला आणि हा नारा सर्वात आधी कुणी दिला मी तुम्हाला सांगू नये, हे तुम्हाला सगळं कळलं पाहिजे. पहिला नारा अलख निरंजनचा द्या आणि ते कोण आहे मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओ टॉपिकमध्ये सांगेल. पण मित्रांनो, जेव्हा संपूर्ण नवनाथ एकत्र झाले त्या टायमाला त्यांच्या गाठी बिटी झाल्या मित्रांनो, त्या टायमाला अलख निरंजन आदेश हा शब्द निघाला. पण त्या टायमाला मित्रांनो भिक्षांदे माई हा शब्द होता, हे मात्र लक्षात राहू द्या. काय काय लोकांचे डाऊट हे पूर्ण ह्या व्हिडिओ मार्फत झाले असतील मित्रांनो. जात बघून किंवा पीर बघून असं करू नका. काय काय असे लोक आहेत मित्रांनो, आपले काय काय देव असे आहेत की मुसलमानच्या मानाशेवट पुढं जात नाहीत आणि काय काय असे पण आहेत मित्रांनो हिंदू धर्मामध्ये, पण मित्रांनो त्यांचा मान घेतल्याशिवाय देव पण पुढं जात नाही, देवी पुढं जात नाहीत. असे काही इतिहासही आहेत मित्रांनो, मुसलमानचा जोपर्यंत मानपान घेत नाही तोपर्यंत. आणि काय काय पीर असे देखील आहेत जोपर्यंत हिंदूंचा मान घेत नाहीत तोपर्यंत पुढं जात नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय असेही पीर आहेत मित्रांनो. त्या लोकांनी, त्या महापुरुषांनी म्हणा त्या साधू संतांनी म्हणा किंवा त्या देवांनी म्हणा, कधीही जात बघून कुणाला प्रसन्न झालेलं नाहीत. तू असा आहे, तू नीच आहे, तू उच्च आहे, त्या टायमाला साधू संतांनी कधी केलं नाही. हे सगळं कोणी करणार असेल तर दोन तुंडी मांडूळ आहे, ते म्हणजे माणूस आहे, मात्र लक्षात ठेवा. माणूस हा लालची आहे, माणूस हा भंगार आहे, म्हणजे मात्र लक्षात ठेवा. ज्या टायमाला मुघल आपल्यावर राज्य करत होते त्या टायमाला काही मुसलमान लोकांनी पण आपल्याला सपोर्ट केला होता. पण आताचं कसं आहे, कोण कुणाविषयी कट्टर होतोय, कोण काही फुगवून देतंय, म्हणून इकडं तिकडंचं राजकारण झालं. राजकारण त्याच्यामध्ये सर्वात मोठा हात आहे राजकारणाचा. राजकारणामुळे काय काय देव पण गोत्यात आलेले आहे, ते मात्र लक्षात राहू द्या. आणि आजकालचं मित्रांनो सांगायचं म्हणलं की भक्ती कमी झालेली आहे आणि लोकांना ह्याच्याविषयी काय माहिती नाही आहे. आज जरी कोण म्हणलं की जा 10 रुपये जा कर अर्चना करतं, त्यांना गरज नाही. मोबाईल निवडायचं, मोबाईलमध्ये काही बघायचं, दोन काहीतरी गोष्टी शिकायला भेटतात, ते शिकायचे नाहीत. पण जे काय वाईट बोलतं आणि कोण वाईट सांगतं तेच ऐकून घ्यायचं. पण चांगल्या गोष्टी आजकाल कोणाला शिकवू वाटत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही जाताय सिगरेटचं पाकिट घ्या किंवा दारूची बॉटल घ्या, तिथं साफ साफ लिहिलेलं असतं की हानिकारक आहे, याला नका खाऊ. तुम्हाला ते दाखवलं पण जातं की ह्याच्या प्रकारे कुठला तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो, तुम्हाला तुमच्या आतड्या बाद होऊ शकतात, डायरेक्ट सप्ट सांगितलेलं जातं, तरीसुद्धा तुम्ही जाताय. मग विचार करा मित्रांनो, माणूस वाईट हे लक्षात राहू द्या. माणसाला माहीत असतं की आपण मरणार आहे तरी माणूस जातो, हे मात्र लक्षात राहू द्या. पण देव असा कधीही नाही, साधू संत असे कधीही नाहीत. मनी नाही भावन देवा मला पावरे, अशानं देव तुला पावायचा नाही रे, हे मात्र कावत लक्षात ठेवा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत आलेलो आहे. आजकाल देव धर्म म्हणजे एक प्रकार, देव म्हणलं एक प्रकारचा धंदा मांडून बसलेले काही लोक आहेत मित्रांनो. पण काय काय गुरु असे आहेत, कोट्यवधीचे मालक आहेत, लाख लाख रुपयाचे मालक आहेत, सोनं चांदी गाडी आहेत, कशाला लागतं फिरायला? माझा बाबा, माझा गाणगापूरचे दत्त महाराज असो, नवनाथ असो, कुठलेही फकीर असो, पीर असो, ह्यांनी कधीही पैशापोटी लालचीपोटी कधीही मागितलेलं नाही आहे. आणि हेच आपण प्रेरणा घेऊन पुढे गेलं पाहिजे आणि त्यांची सेवा केली पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपला म्हणून मी जाहीर करतो. काय चुकत असेल तर माफी असावी, कारण वडीलधारी माणसं तुम्ही आहात. काय चुकत असेल तर मग माफी असावी. पण खरा इतिहास सांगण्याचा माझा छोटासा प्रयत्न होता आणि मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये काय अजून चुका झाल्या असतील तर मला मी तुमचा क्षमा प्राप्ती आहे, तुम्ही मोठे आहात माझ्यासून आणि मला माफी असावी, हे मात्र लक्षात ठेवा. आणि काही लोक अशी एक आख्यायिका आहे मित्रांनो, काही लोक म्हणतात पीर म्हणजे नवनाथ असा प्रचार करून हिंदूंची संख्या दर्ग्यात वाढत आहे, त्यातल्या त्यात हिंदू स्त्रियांना प्रमाण वाढत आहेत. मित्रांनो बघा, कोण दर्गावाला सांगत नाही, कोण नवनाथांचं सांगत नाही आहे. मित्रांनो, सांगायचा उद्देशच आहे की ज्यांना जे पटतं ते माणूस करतं. संविधानामध्ये असं बाबासाहेबांनी सांगूनच गेलेलं आहे, जे सगळ्यांना स्वतःचं स्वातंत्र्य आहेत, कोण कुणाला बंदिस्त नाही, कोण काही करू शकतं, पण कायद्यात राहून करू शकतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, एवढं सांगतोय की भक्तीला कधीही भाव नसतो.
हे मात्र लक्षात ठेवा. माणसांनी देव साधू संतांनी म्हणा, माणसांमध्ये साधू संतांनी सांगितलं देव हुडका, पण अजून आम्ही माणसांमध्ये कधी देव हुडकला नाही आणि माणूस पण त्या देवाच्या लायकीचा राहिलेला नाही. माणूस पण दोन तोंडी मांडूळ झालेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि काय काय आपल्या देवांनी पण म्हातारीचं रूप घेतलं, कोणी म्हाताऱ्याचं रूप घेतलं. प्रत्येक देव काय ना काय तोरण्यासाठी, काय ना काय प्रसन्न होण्यासाठी, परीक्षा घेण्यासाठी वेगवेगळं रूप घेतलेलं आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि जे रूपामध्ये प्रसन्न झालेत त्याच रूपामध्ये त्या भक्ताने त्यांची सेवा करून घेतलेल्या आहेत आणि तिथंच अस्तित्वात राहिलेले आहेत, असं पण तुम्ही मानू शकता. तर चुकत असेल तर माफी असावी. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. काही चुक्या बोल्या झाल्या असतील तर मला क्षमाप्राप्ती आहे, मी तुमचा मोठे म्हणून सर्वांनी मला माफी करावी. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही कुठल्या देवांची भक्ती करत असाल, चांगभलं उदे उदे अलख निरंजन आदेश लिहायला मात्र विसरू नका. मांढरच्या काळूबाईचं चांगभलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांगभलं लिहायला पण मात्र विसरू नका. ज्ञानानं ज्ञान वाढत असतं मित्रांनो. हे लिंक, हे व्हिडिओ सगळीकडं टाका, जेणेकरून त्यांच्या पण डोक्यामधला प्रकाश पडला पाहिजे. आणि माझं हे छोटंसं स्वतः जे की तुम्हाला समजून सांगायचा माझा स्वतःचा एक प्रयत्न होता, मी तुम्हाला सांगितला. तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्ही ते करा मित्रांनो. जे मला योग्य वाटलं मी तुम्हाला सांगितलं, जे सत्य आहे ते मी सत्य तुम्हाला सांगितलं. ज्यांना पटत असेल त्यांनी घ्या, ज्यांना पटत नसेल तर त्यांनी माझा व्हिडिओ बघितला नसेल तर चालेल, डिसलाईक केलं तरी मला चालेल. पण सत्याची जीत होत असते आणि सत्यावर कोणीही माणूस लपून ठेवत नाही. सत्य कधी ना कधी उघडं पडतच असतं, हे मात्र लक्षात राहू द्या. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय श्री धावजी मालक, बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अलख निरंजन. आदेश लिहायला मात्र विसरू नका.